रक्षाबंधन तर झाला, रक्षाबंधनला खूप सारा तुम्ही प्रतिसाद दिला. तर आपण आता गौरी गणपती येते, त्यासाठी आपण एक नवीन मऊ बनारसचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, बॉर्डर बघा, साडीचं पूर्ण काम बघा, कोयरी डिझाईनचं काम झालेलं आहे पूर्ण साडीवरती. गौरी गणपतीसाठी स्पेशल कलेक्शन नवीन घेऊन आलेलं आहे. कलर मॅचिंग तर बघायची, कलर मॅचिंग कशी जबरदस्त कलर मॅचिंग आलेली आहे. सिंगल कलर पाहिजे, सिंगल कलर पण आपल्या श्रीकृष्ण टेक्स्टाईलमध्ये अवेलेबल झालेला आहे. डिझाईन बघू शकतात, ह्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतील. याची प्राइस पण मार्केटपेक्षा स्वस्त राहणार आहे. मार्केटला याला तुम्हाला सोळाशे सतराशे रुपये मोजावे लागतील, आपल्यापाशी आठशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस राहणार आहे. यामध्ये सातशे आठशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस राहणार आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतील. लायनिंगवाला पण आलेला आहे, लायनिंगमध्ये बुट्टी आलेली आहे, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आलेलं आहे. यामध्ये रुद्राक्ष बुट्टी पण आपण स्पेशल बनवून घेतलेली आहे, रुद्राक्ष बुट्टी पैठणी काठमध्ये. पल्लू वगैरे बघू शकता साडीचा, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन झालेलं आहे. ब्लाऊजचं कॉम्बिनेशन, पल्लूची डिझाईन पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. चंद्रकोरमध्ये पण रिस्टॉक झालेला आहे आपल्यापाशी, नवीन नवीन भरपूर कलेक्शन आलेलं आहे. गौरी गणपतीसाठी एम्बॉस प्रिंटमध्ये आपण खास कलेक्शन घेऊन आलेलं आहे. ह्यावरती बुट्टा पण येणार आहे आणि प्लस यावरती एम्बॉस प्रिंटचं काम झालेलं आहे साडीवरती. साडीवरती तुम्ही काम बघू शकता, एम्बॉस प्रिंटवरती साडीचं काम झालेलं आहे. पूर्ण असं सुंदर कॉम्बिनेशन आहे. कलर यामध्ये पण आठ ते दहा कलर भेटतील तुम्हाला. तर आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केट, कल्याण भिवंडी रोड, गोवे नाका, संदीप हॉटेलच्या अगदी बाजूला आपली शॉप आहे. एक वेळेस नक्की विजिट करा. धन्यवाद.